नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. हवामान विभागाने मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केल्याने मुंबई पुणे दरम्यान धावणाऱ्या एक्सप्रेस गाड्या रद्द करण्यात आल्या. मुंबई पुणे दरम्यान धावणाऱ्या तीन गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. मुंबई पुणे दरम्यान धावणारी Intercity Express, Deccan Queen, Pragati Express या तीन गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. गाड्या रद्द केल्याने प्रवाशांची ऐन वेळेला गैरसोय होऊ नये यासाठी त्यांना माहिती देण्यासाठी पुणे रेल्वे स्थानकावर मदत कक्ष सुरू करण्यात आला. आजही मुंबईसह उपनगरात पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे हवामान खात्याकडून मुंबईला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान मुंबईच्या समुद्रामध्ये उंच अशा लाटा उसळत आहेत. आज दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटांनी मुंबईच्या समुद्राला भरती येणार असण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्याबरोबर चार पूर्णांक सेहेचाळीस मीटरच्या लाटा देखील उसळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे नागरिकांनी समुद्राच्या जवळ जाऊ नये असं आवाहन पालिका प्रशासनाकडून करण्यात येत आहे. पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्त भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. लाखो भाविकांनी पंढरपुरात येऊन विठू माऊलीचं दर्शन घेतलं. भाविकांच्या सोयीसाठी चोवीस तास दर्शनाची सोय सुविधा करण्यात आली होती. दरम्यान प्रशाळ पूजेने आज आषाढीची सांगता होत असून याच दरम्यान आजपासून चोवीस तास पदस्पर्शन दर्शन बंद होणार आहे. आषाढी यात्रेच्या निमित्ताने सात जुलैपासून चोवीस तास दर्शन सुरू करण्यात आलं होतं. सलग अठरा दिवस विठ्ठल आपल्या भक्तांच्या चोवीस तास दर्शनासाठी उभा होता. देवाचा थकवा दूर करण्यासाठी प्रशाळ पूजा केली जाते. त्यानंतर आषाढीची सांगता करण्यात येते. कांद्याची नासाडी रोखतानाच त्याच्या साठवणुकीसाठी महाराष्ट्रात अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक प्रकल्प सुरू होत असून राज्यात नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर येथे तातडीने कांद्याची बँक सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. कांदा हे नाशवंत पीक आहे. अणुऊर्जेच्या माध्यमातून त्यावर विकिरण प्रक्रिया करून कांद्याची साठवणूक करता येईल. या कांदा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. देशात दरवर्षी सव्वीस जुलै रोजी कारगिल दिवस साजरा केला जातो. हा दिवस जुलै एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिलमध्ये पाकिस्तान विरोधातल्या लढाईत बलिदान दिलेल्या भारतीय सैनिकांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. साधारण चोवीस वर्षांपूर्वी पाकिस्तानी सैन्य आणि दहशतवाद्यांनी नियंत्रण रेषेच्या परिसरात भारतीय क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोरीला सुरुवात केली. कारगिलमधील कारगिल युद्ध स्मारक येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कारगिल युद्धातील वीरांना आदरांजली वाहिली.